मित्रांनो, नुसते निंबू, चिंचोका, तुरटी, वेलदोडा हे आणि कांदा हे जरी आपल्या घरामध्ये असेल तर आपण आपल्या घरातला किंवा आजूबाजूला चावलेला विंचू उतरवू शकतो. त्याबद्दल आपल्याला आज माहिती मिळवायची आहे. चला पाहूया आपली माहिती. नमस्कार मित्रांनो, मी तानाजी शिंदे. आज आपल्याला विंचवावर आपल्याला माहिती मिळवायची आहे आणि विंचू चावला तर आपल्याला त्याच्यावर काय काय घरघुती उपाय करतात ते आपल्याला पाहायचं आहे. तर भारतामध्ये या विंचवाच्या एकशे वीस जाती सापडतात. सर्वात मोठा विंचू हा अठरा ते वीस सेंटीमीटर लांबीचा असतो आणि विंचू हा विषारी प्राणी आहे. विंचवाचं विषाची तीव्रता ही सापाच्या तीव्रते एवढीच असते, परंतु त्याचं प्रमाण अल्प असल्यामुळे बऱ्याच अंशी काही म्हणजे बऱ्या बऱ्याचदा विंचवाच्या विषाने माणसं मरत नाही, कारण त्याचं प्रमाण अल्प असतं. महाराष्ट्रामध्ये याचे दोन प्रकारच्या जाती आपल्याला आढळतात, काळा विंचू आणि लाल विंचू. लाल विंचू हा शक्यतो महाराष्ट्राच्या कोकण भाग आहे त्याच्यामध्ये आढळतो. आणि विंचू चावतो म्हणजे काय, तर तो विंचू हा चावल्यानंतर फार्मिक ॲसिड नावाचा एक विषारी पदार्थ असतो, तो आपल्या शरीरामध्ये ठेवतो आणि विंचू हा मंत्रानं उतरत नाही. बऱ्याचशा ठिकाणी आपण पाहतो, तुम्ही म्हणत असाल की आमच्या गावाला एक विंचू उतरवणार आहे, तो तो उतरवतो आणि त्याचं विंचवाचं विष हे मंत्रानं उतरत नाही आणि मंत्रानं चढतही नाही. त्याच्यामागे एक शास्त्रीय कारण आहे, ते आपल्याला आज पाहायचं आहे. आणि तुम्हाला सांगतो, विंचू चावल्यानंतर त्याच्यावर घरघुती उपाय काय ते आपल्याला पाहायचं आहे. आणि नंतर आपण या याचे मंत्राचे विंचू विंचू उतरवण्याचे मंत्र काय आहे ते आपल्याला पण मी तुम्हाला दाखवणार आहे, ते तर ते तुम्हाला सांगणार आहे, शिकवणार पण आहे. तर सर्वात पहिले उपाय काय करायचा, चिंचोके. चिंचोके आपल्याकडे आढळणारे जी चिंच असते त्यांच्यातलं जे चिंचोक असतं त्याला ठेचायचं, त्याचं ते वरचं जे काय म्हणतात त्याला टरफलं, ते टरफलं काढून टाकायचं आणि ते टरफलं काढल्यानंतर ते एका स्वच्छ दगडावर पाणी टाकून दगड स्वच्छ करून त्याच्यावर ते घासायचे आणि तो घासल्यानंतर जो तो गीर निघतो, घासल्यानंतर जे द्रवण निघतं ते द्रव द्रवण विंचूच्या ज्या ठिकाणी विंचू चावलेला आहे त्या ठिकाणी तुम्ही लावा, विंचू बरा होतो. दुसरा उपाय मी तुम्हाला सांगेल, आपल्या घरामध्ये निंबू असतोच. निंबू कापा, अर्धा आडवा निंबू कापायचा आहे अर्धा, आणि तो ज्या ठिकाणी विंचू चावलेला आहे त्या ठिकाणी तो निंबू असा आपल्याला पाच मिनिटापर्यंत असा घासायचा आहे आणि मध्ये मध्ये थोडंसं दाबायचा पण आहे, म्हणजे रस पण त्याच्यामध्ये जाईल. हा एक उपाय अतिशय प्रभावी आहे. त्याच्यानंतर तिसरा उपाय आहे तुरटी. तुरटी ही अनेक याच्यामध्ये काम पडणारी अतिशय चांगली अशी हे आहे तुरटी. तर ही तुरटी आपण पाणी स्वच्छ करण्यासाठी पण वापरू शकतो.
त्याच्यानंतर ह्या तुरटीला मेणबत्ती लावून त्याच्यावर गरम करून, म्हणजे मेणबत्ती लावल्यानंतर ती तुरटी गरम करायची आणि ती गरम केलेली तुरटी ज्या ठिकाणी विंचू चावला त्या ठिकाणी लावायची किंवा ठेवायची. जोपर्यंत विंचवाचं विष आहे ते पूर्ण विष काढल्या शोषून घेते ती तुरटी आणि ती तुरटी ऑटोमॅटिक बाजूला होते. तर अशा पद्धतीनं हे आपण तुरटीचा पण आपण उपर करू वापर करू शकतो. त्याच्यानंतर आहे कांदा. कांदा आपल्या घरांमध्ये सगळीकडे आहे. हा कांदा पण आपण विंचू ज्या ठिकाणी चावलेला आहे तो कांद्याचा असा लगदा करून ठेचून आपण त्या ठिकाणी लावल्यानंतर कांद्याचा लगदाचा सुद्धा ठेवल्यानं विंचूचं विष बऱ्यापैकी कमी होतं. आणि तुम्हाला मागे सांगितलं मी तुरटी, तुरटी ही आपल्या घरामध्ये असूच द्या, तिचं अतिशय चांगलं काम आहे. एखाद्या ठिकाणी जखम झाली तरी ती तुरटी लावली तरी रक्तस्राव बंद करायचं काम ती करत असते. अशा पद्धतीनं आपल्याला हे विंचवाचं सगळे घरगुती उपाय मी तुम्हाला सांगितले. त्याच्यानंतर आंबा आहे. आंबा तोडल्यानंतर कच्चा आंबा आपण जेव्हा तोडतो त्याचा जो चीक निघतो तो चीक सुद्धा ज्या ठिकाणी विंचू चावलं तिथं जर लावलं तर विंचवाचं विष हे कमी होतं, तीव्रता त्याची कमी होते. आणि हे आंब्याचा जो रस आहे तो प्रत्येक आपल्याला सीझनमध्ये मिळेलच असं नाही, म्हणून तुम्ही त्या आंब्याचा जो आंबे जेव्हा तोडता तेव्हा तो जो रस निघतो तो रस आपण एखाद्या बॉटल बॉटलमध्ये जमा पण करू शकतो. हे वर्षानुवर्ष ते चालतं आणि ज्या वेळेला आंब्याचा सीझन आहे त्यावेळेला सुद्धा तो तुम्हाला चालू शकतो. तर असे हे सगळे आहे. पण तुम्हाला सांगतो विंचवाचं विष हे उतरत नाही मंत्राने. त्याच्यासाठी तुम्हाला जर विंचू चावला असेल तर सगळ्यात पहिले हे मी जे सांगितलेले घरगुती उपाय करून पहा आणि नंतर लगेच आपण दवाखान्यामध्ये जा. दवाखान्यामध्ये डॉक्टर आपले जे आहेत भावस्कर, त्यांनी अतिशय चांगली अशी लस बनवलेली आहे. ती लस प्रत्येक आरोग्य केंद्रामध्ये आता उपलब्ध आहे, ती लस आपण घेऊ शकतो. त्याच्यानंतर जे तुम्ही सांग पाहिलं असेल की एखाद्या खेड्यामध्ये एखादा बाबा मंत्र वगैरे मारून विंचू उतरवतो. विंचवानं तुम्हाला अगोदरही सांगितलं की मंत्राने विंचू उतरत नाही. आता काही काही ठिकाणी अशी अंधश्रद्धा आहे की जसं जसा दिवस चालला तसं तसं विंचू चढतो आणि जसा जसा मावळला तसा तसं विंचू कमी होतो. मग रात्री चावलेला का चढतो याचा आपण विचार केला पाहिजे. म्हणजे मंत्रानं विंचू उतरत नाही. आता ते मंत्र कसे असतात ते तुम्हाला सांगतो. आता बऱ्याचशा ठिकाणी तुम्ही पाहिलं तर ते सांगत नाही मंत्र. तर तो म्हणजे माझ्या अभ्यासानुसार मी तो जो मंत्र तुम्हाला सांगणार आहे हा मंत्र म्हणजे जे खेड्यामध्ये जे विंचू उतरवतात ते हाच मंत्र वापरतात. तो मंत्र असा आहे, बिस्मिल्ला रहिमा रहीम, काळा विंचू भुरे पाय, रुईचं पिकलं पान, ढवळ्या गाईचं बुबळ थांब, उतर उतर विंचवा तुला महादेवाची आण, उतर उतर विंचवा तुला महादेव पार्वतीची आण. असाच हा मंत्र असतो. याच्या व्यतिरिक्त मंत्र नाही. पण ह्या मंत्रानं विंचू उतरत नाही, पण मग समोरच्याला आराम पडतो. त्याचं कारण असं आहे की विंचवाचं विष अतिशय कमी प्रमाणात, अल्प प्रमाणात असतं आणि त्याला सायकोलॉजिकल आपण जर केलं तर सायकोलॉजी अशी म्हणते की तो बाबा असं त्याला ठोकल्यानंतर सांगतो, इथं आला का, उतरला का, इथं उतरला का, इथं, म्हणजे त्या माणसाची सायकोलॉजी मेंटॅलिटी ही बदलते आणि त्या बदललेल्या सायकोलॉजीमुळे त्याला असं वाटतं की आपलं विंचवाचं विष उतरलेलं आहे. पण मंत्रानं विंचू उतरत नाही हे तुम्हाला मी पुन्हा सांगेल. एवढंच या ठिकाणी सांगतो. पुढच्या अतिशय माहितीकारक अशा व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.